सरपंचाचं अपहरण आणि हत्या, नातेवाईक आक्रमक, 24 तास उलटूनही आरोपी मोकाट, कुटुंब उतरलं रस्त्यावर. केज तालुक्यातील मस्साजोग येथे सरपंचाचे अपहरण करून खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. संतोष देशमुख असे सरपंचाचे नाव असून त्यांचा मृतदेह केज परिसरात आढळून आला आणि यानंतर मृतांचे नातेवाईक संतप्त झाले असून अहमदनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संतोष देशमुख आणि त्यांचा वाहन चालक हे चारचाकी गाडीतून मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी डोणगावजवळ दोन वाहनातून येऊन अज्ञात व्यक्तींनी त्यांची गाडी अडवली. अपहरणकर्त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांना त्यांच्या कारमधून बाहेर काढल्यानंतर काठीने बेदम मारहाण केली आणि नंतर अपहरणकर्त्यांनी त्यांना बळजबरीने ते आलेल्या गाडीत बसून केजच्या दिशेने नेले आणि याबाबत केज पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली होती. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तपास सुरू केला होता. मात्र काही तासानंतर बोरगाव दहिटणा रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळला. संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळल्यामुळे संतोष देशमुख हे त्यांच्या अनेक चांगल्या कार्यामुळे तालुक्यात परिचित होते. त्यांनी मस्साजोग ग्रामपंचायतला अनेक पुरस्कार मिळवून दिलेत आणि या घटनेमुळे तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आता या प्रकरणी अहमदनगर अहमदपूर महामार्गावर रस्ता रोको केला जात आहे. मृतांचे नातेवाईक संतप्त झालेले असून रास्ता रोको करत गुन्हा दाखल झालेल्या आरोपींना अटक करण्याची मागणी केली जाते. रास्ता रोकोच्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक दाखल झालेले असून नातेवाईकांची समजूत काढली जात आहे.
याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे. राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागे आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. 302चा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात SP आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमागे सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये, मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जात आहे दिवसा दुपारी.
असं जवळजवळ 3 गाड्या आहेत, त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जात आहे. तिथून नेऊन 20, 25, 30 किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जाते, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढते ही कुणाच्या तरी खूप वरदहस्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Beed.